आज आपण पारंपरिक पद्धतीने धपाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पण सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. यासाठी या ठिकाणी मी 2 ग्लास बाजरी घेतलेली आहे, 1 ग्लास ज्वारी घेतलेली आहे, एक छोटी वाटी गहू घेतलेला आहे, एक छोटी वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही धुवून वाळवून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. त्याचप्रमाणे 4 छोटे चमचे धने आणि 2 छोटे चमचे जिरे घेतलेले आहे, ते मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे. उडीद डाळ देखील स्वच्छ धुवून अशा पद्धतीनं भाजून थंड करून घेतलेली आहे. हे सर्व दळून आणायचं आहे एकत्र. मसाल्यासाठी अर्धी वाटी किसलेलं खोबरं, कोथिंबीर, 1 चमचा जिरं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हे सर्व आपण एकत्र छानपैकी वाटून घेणार आहोत अशा पद्धतीनं. आता आपण पीठ मळण्यासाठी घेऊ. यासाठी एक मोठी काकडी मी घेतलेली आहे, ती अशा पद्धतीनं किसून घेतलेली आहे. काकडी अजिबात स्किप करायची नाही, काकडीमुळं अतिशय खमंग होतात धपाटे. तर काकडी किसून घेण्यापूर्वी खाऊन पहा ती कडू आहे की नाही, जर चांगली असेल तरच वापरा. काकडी अजून थोडीशी जास्त वापरली तरी चालेल, काकडी जितकी वापराल तितकं धपाटे छान होतात. तर 2 वाट्या पीठ या ठिकाणी मी चाळून घेतलेलं आहे धपाट्याचं. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, पाव चमचा हिंग टाकलेला आहे, तीळ टाकलेले आहेत पांढरे तीळ, एक मोठा चमचा मीठ टाकलेला आहे. त्याचबरोबर वाटलेल्या मसाल्याचं वाटण यामध्ये मी टाकून घेत आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून भाकरीचं ज्या पद्धतीनं पीठ मळतो त्या पद्धतीनं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. धपाट्याच्या पिठामध्ये काकडी आवर्जून टाकावी, कारण त्यामुळे धपाटे खमंग होतात. त्याचप्रमाणे मिरची ही थोडीशी जास्तच टाकावी, थोडेसे तिखट धपाटे छान लागतात. तर अशा पद्धतीनं भाकरीच्या पिठासारखं हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण धपाटे करण्यासाठी घेऊ. यासाठी परातीमध्ये पोळपाट ठेवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, रुमाल घ्यायचा आहे. पातेल्यामधील पाण्यामध्ये रुमाल व्यवस्थित बुडवून घ्यायचा आहे आणि तो पिळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा घेऊन अशा पद्धतीनं मळून घ्यायचा आहे, पाहू शकता तुम्ही. रुमाल छान भिजलेला हवा.
म्हणजे मग धपाटे त्याला चिकटत नाहीत. आणि अशा पद्धतीनं हळूहळू बोटांच्या साहाय्याने धपाटा थापून घ्यायचा आहे. परातीत पोळपाट ठेवल्यामुळे परात अशा पद्धतीनं आपल्याला फिरवता येते आणि जे रुमालाचं पाणी आहे ते देखील परातीमध्ये साठतं, खाली घाण होत नाही. तर पातळ अशा पद्धतीनं धपाटा थापून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सोपं आहे. हे धपाट्याचं पीठ तुम्ही 6 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. सर्व धान्य मिक्स केल्यामुळे हे अतिशय पौष्टिक आहे. धने जिरे टाकल्यामुळे देखील हे धपाटे खमंग होतात. तर छान अशा पद्धतीनं पातळ थापून घ्यायचं आहे आणि हाताला पाणी लावून घ्यायचं आहे जर पीठ चिकटत असेल तर. पाहू शकता किती सोप्या पद्धतीनं आपण धपाटा बनवलेला आहे. आणि जितका पातळ पसरवता येईल तितका पातळ पसरवायचा आहे, पण हलक्या हाताने पसरवायचा आहे. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे, पाहू शकता. यामध्ये मी तेल सोडून घेतलेलं आहे आणि रुमाल उचलून अशा पद्धतीनं टाकायचा आहे आणि तो उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं आपण हा असाच शेकून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि याला तेल लावून घ्यायचं आहे कडेने. सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल सोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणखी एक विशेष टीप म्हणजे धपाट्याला जितकं छान तुम्ही तेल लावून भाजाल ना तितका तो टेस्टी लागतो. तर आता मी पलटून घेत आहे. वा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. तुम्ही धपाटा एकाच बाजूनी भाजला तरी देखील चालतो, पण मी दोन्ही बाजूनी भाजून घेत आहे. छान व्यवस्थित तेल टाकून आपण हा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूनी देखील मी भाजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे. धपाटा भाजण्यासाठी टाकल्यानंतर त्यामध्ये बोटं रुतवले जातात, त्यामुळे धपाटा आतपर्यंत व्यवस्थित भाजतो. तर अशा पद्धतीनं आपला मस्त खमंग झणझणीत धपाटा तयार झालेला आहे. पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर खूपच खमंग चविष्ट होतात हे धपाटे, तुम्ही देखील नक्की करून पहा. अशाच पद्धतीनं मी सर्व धपाटे करून घेणार आहे. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला खवय्यांचा परिवार स्वादाविष्कार. धन्यवाद.